श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, झोपण्यापूर्वी आज 11 वेळा हे 3 शब्द बोलून पहा, तुमचे नशीब बदलेल. आयुष्यात माणूस अनेकदा नशीब, नशीब आणि नशिबाचा विचार करतो. कधीकधी आपल्याला असे वाटते की आपल्या मेहनतीचे फळ मिळत नाही. कधीकधी आपल्याला वाटते की आपण कितीही प्रयत्न केले तरी नशीब आपल्याला साथ देत नाही. अशा वेळीच माणूस निराश होतो आणि स्वतःच्या मनात हार मानतो. पण आज मी तुम्हाला एक रहस्य सांगणार आहे, जे केवळ एक रहस्य नाही तर अनुभव आणि श्रद्धेशी संबंधित सत्य आहे. असे म्हणतात की झोपण्यापूर्वी बोललेले शब्द आपल्या अवचेतन मनाला खोलवर प्रवेश करतात आणि ते आपल्या वास्तवाला आकार देऊ लागतात. शब्द हे केवळ आवाज नाहीत, शब्द म्हणजे ऊर्जा. आणि जेव्हा आपण आपल्या मनात आणि जीवनात वारंवार एका विशिष्ट ऊर्जेचा वापर करतो तेव्हा विश्व हळूहळू आपल्याला त्या ऊर्जेशी जोडू लागते. म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी नेहमीच सल्ला दिला आहे की आपण सकारात्मक विचार, सकारात्मक मंत्र आणि सकारात्मक भावना घेऊन झोपावे. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुमचे जागृत मन विश्रांती घेते, परंतु तुमचे अवचेतन मन जागे राहते. हे अवचेतन मन तुमचे शब्द, तुमच्या भावना आणि तुमच्या श्रद्धा ताब्यात घेते आणि त्यांना प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करते. तर आज मी तुम्हाला 3 शब्दांची शक्ती सांगणार आहे. जर तुम्ही झोपण्यापूर्वी ते 11 वेळा म्हटले तर हळूहळू तुमच्या नशिबाचा मार्ग बदलू लागेल. तुम्ही कदाचित विचार करत असाल की 3 शब्द इतके शक्तिशाली कसे असू शकतात, पण हेच विश्वाचे रहस्य आहे. कधीकधी सामान्य वाटणाऱ्या शब्दांमध्ये असाधारण शक्ती असते. जेव्हा ते शब्द तुमच्या श्रद्धेशी, तुमच्या हेतूंशी आणि तुमच्या आत्मविश्वासाशी जोडलेले जातात तेव्हा त्यांच्यात तुमच्या जीवनाचा मार्ग बदलण्याची क्षमता असते. म्हणूनच प्राचीन शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की वाणी ही ब्रह्म आहे. याचा अर्थ असा की आपली वाणी ही विश्वाची निर्मिती करणारी शक्ती आहे. जेव्हा आपण आपल्या वाणीचा योग्य वापर करतो तेव्हा आपण आपले जीवन बदलू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटपर्यंत संपर्कात राहा, कारण तुम्हाला त्यातून बरेच काही शिकायला मिळेल. तसेच कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चला पुढचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वीची वेळ खूप पवित्र मानली जाते. हा तो क्षण आहे जेव्हा दिवसाचे ओझे, चिंता आणि धावपळ संपते आणि सर्व आत्मे शांतीच्या शोधात असतात. हा तो काळ आहे जेव्हा आपण आपल्या मनात आणि आत्म्यात नवीन दिशा, नवीन ऊर्जा आणि नवीन विश्वास पेरू शकतो. आणि जर आपण त्या क्षणी योग्य शब्द पेरले तर हे बीज आपल्या जीवनात चमत्कारिक फळ देतात.
आता ते 3 शब्द येतात. तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल की हे 3 शब्द काय आहेत, पण त्याआधी तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की हे शब्द केवळ बोललेले नाहीत, तर पूर्ण खात्रीने आणि भावनाने बोलले तरच त्याचा प्रभाव पडेल. फक्त तुमच्या जिभेने ते उच्चारणे पुरेसे नाही. जोपर्यंत तुमच्या हृदयाची खोली आणि तुमच्या अवचेतन मनाची शक्ती गुंतलेली नाही तोपर्यंत हे शब्द फक्त आवाजच राहतील. लक्षात ठेवा, शब्द हे फक्त ऐकू येणारे आवाज नाहीत, ते तुमच्या आत्म्याला आणि विश्वाला पाठवलेला संदेश आहे. जर संदेश सत्य आणि श्रद्धेने भरलेला असेल तर विश्व ते नक्कीच ऐकेल. जर तुम्ही संशयाने बोललात तर संदेश कमकुवत होईल. म्हणून जेव्हाही तुम्ही ते 3 शब्द बोलता तेव्हा तुमचे संपूर्ण हृदय, आत्मा आणि श्रद्धा त्यांना समर्पित करा. आता कल्पना करा की तुम्ही रात्री अंथरुणावर झोपला आहात, दिवसाच्या थकव्यापासून मुक्त आहात. तुम्ही तुमचे डोळे बंद केले आहेत आणि खोल श्वासाने तुमचे मन शांत केले आहे. आता त्या क्षणी जेव्हा तुम्ही तुमच्यातील सर्व नकारात्मकता सोडता तेव्हा हळूहळू हे 3 शब्द 11 वेळा उच्चारता. सुरुवातीला हे सामान्य वाटेल, परंतु जसजसे तुम्ही पुन्हा कराल तसतसे तुम्हाला तुमच्या आत एक सौम्य शांती जाणवेल. तुमचे मन हलके होत चालले आहे आणि एक अदृश्य शक्ती तुमच्याभोवती एक सकारात्मक वर्तुळ निर्माण करत आहे. हळूहळू तुम्ही गाढ झोपेत जाता आणि हे शब्द तुमच्या अवचेतनात खोलवर जातात. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुम्हाला आतून हलके, मजबूत आणि आत्मविश्वासाने भरलेले वाटते. हा चमत्कार आहे ज्याला लोक नशिबात बदल म्हणतात. नशीब ही कुठून तरी येणारी आणि आपल्याला बदलणारी जादूची शक्ती नाही. उलट नशिबाची निर्मिती आपल्या अवचेतन मनात लिहिलेल्या कल्पना आणि विश्वासाने होते. आणि जेव्हा आपण या कल्पना योग्य शब्दांनी बदलतो तेव्हा नशीब देखील बदलते. आता प्रश्न उद्भवतो, हे 3 शब्द कोणते आहेत? तर मित्रांनो, मी तुम्हाला हे रहस्य थेट सांगू इच्छित नाही, तर ते हळूहळू तुमच्यासमोर प्रकट करू इच्छिते. कारण ते फक्त जाणून घेण्याची बाब नाही, हे लक्षात येण्यासारखे आहे. जर मी तुम्हाला हे 3 शब्द आत्ता सांगितले तर तुम्ही कदाचित त्यांना एक साधा प्रयोग म्हणून नाकाराल. पण जेव्हा तुम्हाला शब्दांमध्ये लपलेली अफाट शक्ती, श्रद्धेची शक्ती आणि झोपण्यापूर्वी बोललेले शब्द आपले नशीब कसे बदलू शकतात हे समजेल, तेव्हाच तुम्हाला या शब्दांचा खरा अर्थ आणि शक्ती अनुभवायला मिळेल.
असे म्हणतात की एखादी व्यक्ती दररोज स्वतःबद्दल जे विचार करते आणि जे बोलते ते बनते. जर तुम्ही स्वतःला सांगत राहिलात की तुम्ही कमकुवत आहात, तर तुमचे अवचेतन त्यावर विश्वास ठेवेल आणि तुमचे जीवन त्यानुसार स्वतःला आकार देऊ लागेल. पण जर तुम्ही दररोज स्वतःशी सकारात्मक शब्द बोललात तर तुमचे अवचेतन हळूहळू ती ऊर्जा आत्मसात करेल आणि तुमचे जीवन सकारात्मक दिशेने वाटचाल करू लागेल. म्हणूनच झोपण्यापूर्वी बोललेले शब्द इतके महत्त्वाचे आहेत, कारण त्यावेळी आपले जागरूक मन विश्रांती घेत असते आणि आपले अवचेतन मन पूर्णपणे सतर्क असते. तर चला हळूहळू त्या रहस्याकडे जाऊया. येथे तुम्हाला 3 शक्तिशाली शब्द शिकायला मिळतील, जे जर पूर्ण श्रद्धेने दररोज झोपण्यापूर्वी 11 वेळा उच्चारले तर तुमचे नशीब, तुमचे विचार आणि तुमच्या जीवनाची दिशा बदलू लागतील. पण त्याआधी तुमच्या हृदयात आणि मनात हा विश्वास निर्माण करा की तुमची परिस्थिती काहीही असो, आतापर्यंत कितीही नशीब तुमच्या बाजूने आले नसेल, तरी कितीही अपयशांनी तुम्हाला अडथळे आणले असेल, तरी जर तुम्ही हे शब्द विश्वास आणि भक्तीने स्वीकारले तर विश्व तुम्हाला एक नवीन दिशा देईल. लक्षात ठेवा, विश्व नेहमीच आपली ऊर्जा ऐकते आणि ही ऊर्जा आपल्या शब्दांमधून बाहेर पडते. जर तुम्ही म्हणाल मी अपयशी आहे, तर ही स्पंदने विश्वापर्यंत पोहोचतात. पण जर तुम्ही म्हणाल मी विजेता आहे, तर ही ऊर्जा संपूर्ण विश्वात पसरते आणि तुमच्या आयुष्यात परत येते. हा आकर्षणाचा नियम आहे, हा कर्माचा नियम आहे आणि हा जीवनाचा नियम आहे. मागील भागात झोपण्यापूर्वी बोललेले शब्द इतके शक्तिशाली का असतात आणि ते आपल्या अवचेतन मनात कसे प्रवेश करतात आणि आपले नशीब कसे घडवतात हे आपण समजून घेतले. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की ते 3 शब्द कोणते आहेत जे जर दररोज रात्री 11 वेळा पुनरावृत्ती केले तर आपल्या जीवनाची दिशा बदलू शकतात. परंतु हे शब्द जाणून घेण्यापूर्वी विश्वाला कोणती भाषा सर्वात चांगली समजते हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. विश्व आपले बोलणे किंवा आपली जीभ ऐकत नाही, ते ऊर्जेचे ऐकते. आपले विचार ऊर्जेच्या रूपात उदयास येतात आणि शब्द या विचारांना आकार देतात. दुसऱ्या शब्दात शब्द हे असे माध्यम आहे ज्याद्वारे आपण आपली ऊर्जा निर्देशित करतो. जर ऊर्जा सकारात्मक असेल तर आपले शब्द देखील सकारात्मक असतील आणि त्यांचा परिणाम आपल्या जीवनात सकारात्मक दिसून येईल.
जर ऊर्जा नकारात्मक असेल तर आपले शब्द देखील नकारात्मक होतील, ज्यामुळे आपले जीवन अधिक कठीण होईल. म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी नेहमीच शिकवले की दिवसाची सुरुवात आणि शेवट सकारात्मक भावनांनी झाला पाहिजे. जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपली संपूर्ण प्रणाली नूतनीकरण होते आणि रात्री आपले अवचेतन मन सर्वात जास्त ग्रहणशील असते. म्हणून झोपण्यापूर्वी बोललेले शब्द बियाणासारखे असतात. जर तुम्ही झोपण्यापूर्वी म्हटले की माझ्या आयुष्यात काहीही चांगले नाही, तर तुम्ही सकारात्मक परिणाम मिळवू शकाल. तर हे नकारात्मक बीज तुमच्या आत पेरले जाईल आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुमचे मनही त्याच निराशेच्या भावनेने भरलेले असेल. पण जर तुम्ही झोपण्यापूर्वी म्हणाल की माझे जीवन सकारात्मक आहे आणि मी ते बदलू शकतो, तर हे सकारात्मक बीज तुमच्या आत अंकुरेल आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुम्ही आत्मविश्वास आणि नवीन ऊर्जेने भरलेले असाल. तर आता ही संपूर्ण प्रथा कोणत्या शक्तीवर आधारित आहे हे 3 शब्द ऐकण्याची वेळ आली आहे. आणि हे 3 शब्द म्हणजे धन्यवाद, क्षमा आणि प्रेम. हो, हे 3 शब्द तुमच्या जीवनाचे भविष्य बदलू शकतात. तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल की इतके साधे शब्द इतके मोठे बदल कसे आणू शकतात? पण हेच रहस्य आहे. जीवनात सर्वात मोठे बदल कधीही भव्य गोष्टींमधून येत नाहीत, ते साधेपणातून येतात. आता हे 3 शब्द सविस्तरपणे समजून घेऊया. पहिला शब्द म्हणजे धन्यवाद. हा शब्द कृतज्ञतेच्या ऊर्जेशी संबंधित आहे. जेव्हा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी 11 वेळा धन्यवाद म्हणता तेव्हा तुम्ही तुमच्या अवचेतन मनाला संदेश देता की तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ आहात. कृतज्ञता ही एक अशी शक्ती आहे जी तुमच्या आयुष्यात अधिक संधी, अधिक आनंद आणि अधिक समृद्धी आकर्षित करते. जेव्हा तुम्ही कृतज्ञ असता तेव्हा तुम्ही अभावावर नव्हे तर विपुलतेवर लक्ष केंद्रित करता आणि विश्व वाढते आणि तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित करता ते तुम्हाला देते. आता दुसरा शब्द म्हणजे क्षमा. हा शब्द केवळ इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी देखील आहे. दिवसभर आपण जाणून बुजून किंवा नकळत खूप नकारात्मकता वाढवतो. कधीकधी आपण एखाद्याशी भांडतो, कधीकधी आपल्या एखाद्या गोष्टीबद्दल राग येतो, कधीकधी आपल्याला स्वतःवर राग येतो. जर आपण आपल्या अंतःकरणात या भावना घेऊन झोपायला गेलो तर ही नकारात्मकता आपल्या अवचेतन मनामध्ये स्थिर होते आणि हळूहळू आपल्या आत्म्यावर भार टाकते. पण जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी 11 वेळा मला माफ करा असे म्हणता तेव्हा तुम्ही तुमच्या हृदयातून हे ओझे काढून टाकता. तुम्ही इतरांना क्षमा करता, तुम्ही स्वतःला क्षमा करता आणि त्या रात्री शांत झोपता. ही क्षमा तुम्हाला हलकी करते आणि सकाळी उठताच तुम्हाला तुमच्या हृदयावरील ओझे कमी झाल्याचे जाणवते.
तिसरा शब्द म्हणजे प्रेम. हा शब्द सर्वात शक्तिशाली आहे. प्रेम ही अशी ऊर्जा आहे जी केवळ लोकांना जोडत नाही, तर विश्वाला एकत्र बांधते. जेव्हा तुम्ही रात्री 11 वेळा प्रेम म्हणता तेव्हा तुम्ही तुमच्यातील प्रेमाची ऊर्जा सक्रिय करता. प्रेम म्हणजे फक्त एका व्यक्तीशी जोडले जाणे नाही, ती एक भावना आहे जी तुम्हाला संपूर्ण विश्वाशी जोडते. जेव्हा तुम्ही प्रेमाच्या ऊर्जेत झोपता तेव्हा तुमच्या भोवती सकारात्मक स्पंदने पसरतात आणि तीच स्पंदने तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देऊ लागतात. आता कल्पना करा की जर तुम्ही झोपण्यापूर्वी दररोज रात्री 11 वेळा हे 3 शब्द धन्यवाद, क्षमा आणि प्रेम पुन्हा उच्चारले तर तुमच्या अवचेतन मनामध्ये किती ऊर्जा निर्माण होईल. प्रथम तुम्हाला कृतज्ञता वाटेल, नंतर तुम्ही क्षमा कराल आणि शेवटी तुम्ही प्रेमाने भरून जाल. या 3 भावना जीवनाचे मूलभूत मंत्र आहेत: कृतज्ञता, क्षमा आणि प्रेम. जर या 3 भावना तुमच्या आत स्थिरावल्या तर तुमचे नशीब नक्कीच बदलेल. हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की ही प्रथा केवळ शब्दांपुरती मर्यादित नसावी. जेव्हा तुम्ही आभार मानता तेव्हा तुम्ही ज्या गोष्टींसाठी खरोखर कृतज्ञ आहात त्या गोष्टींचा विचार करा. मग ते तुमचे कुटुंब असो, तुमचे आरोग्य असो किंवा अगदी लहान आनंद असो. जेव्हा तुम्ही माफी मागता तेव्हा ज्यांनी तुम्हाला दुखावले आहे त्यांना खरोखर माफ करा आणि स्वतःला माफ करा. जेव्हा तुम्ही प्रेम म्हणता तेव्हा तुमच्यातील ऊर्जा तुम्हाला संपूर्ण विश्वाशी जोडते असे जाणवते. म्हणून रात्री झोपताना हे 3 शक्तिशाली शब्द 11 वेळा म्हणा आणि तुमचे जीवन बदलू लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.